जळगावात सलग पडणाऱ्या पावसामुळे सोयाबीनच्या शेतामध्ये तब्बल गुडघाभर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे सोयाबीन पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव होण्याचा धोका आहे. साचलेल्या पाण्यामुळे पिकांची वाढ खुंटली असून त्यांची पानं देखील पिवळी पडू लागलेली आहेत. तर उत्पन्नात देखील मोठी घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या नुकसानाची भरपाई मिळावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
जळगाव जिल्ह्यामध्ये सातत्यानं मुसळधार पाऊस पडल्यामुळे अनेक शेतकरी यामुळे त्रासलेले आहेत. मी जळगाव जिल्ह्याच्या ममुराबाद या शेतामध्ये आहे. बघू शकतो की गुडघाभर इतकं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि या सातत्याच्या पावसामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो सोयाबीन आहे तो देखील खराब होण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. या ठिकाणी दृश्यांमध्ये बघू शकतो की शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेला आहे. गुडघाभर पाणी इतकं आतमध्ये या शेतामध्ये आहे. मी शेताच्या बांधावर आहे आणि याचाच परिणाम यदि करायला गेला तर जे सोयाबीन पीक आहे त्यांच्या पिकांना पडलेलं आहे. एकंदरीत पिकांची यदि परिस्थिती बघितली तर याच ठिकाणी खालच्या ज्या ठिकाणी मुळा असतात त्या ठिकाणी सोयाबीन जो आहे तो पिवळसर पडायला लागला, त्याच्यावर रोगराई पडायला लागली आणि त्या माध्यमातून जो सोयाबीनचं पीक आहे हे नुकसानदायक पाहायला मिळतं. यामुळं शेतकऱ्याचं जे आहे येणारं पीक ज्याचं उत्पादन जे आहे ते देखील घट होण्यामध्ये पाहायला मिळतं. यामुळे पत्त्यांची झड होणे, पत्त्यांना रोगराई लागण्यामुळे सोयाबीन पिकाचं खूट होणे यामुळे शेतकरी मोठा चिंतित पडलेला आहे. यामुळं कुठेतरी यावर सरकारने काही मदत द्यावी अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी केली जात आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
आणि आता बातमी आहे कोल्हापुरातल्या पावसाच्या नुकसानाची. राज्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे मोठ्या प्रमाणात शेतीला फटका बसलेला आहे. एकूण 25 जिल्ह्यांपैकी सर्वाधिक जास्त फटका हा कोल्हापूर जिल्ह्याला बसलाय. जिल्ह्यातील एकूण 31,268 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. यामध्ये 62,435 शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कृषी विभागानं ज्या ठिकाणी पूर ओसरलेला आहे त्या ठिकाणी पंचनामे सुरू केले असून टप्प्याटप्प्यानं हे पंचनामे पूर्ण करण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. कोल्हापूर जिल्ह्यात महापूर आणि अतिवृष्टीचा फटका कशा प्रकारे बसलेला आहे पाहूयात. एकूण 592 गावातील शेती अतिवृष्टी आणि महापुरामुळे बाधित झालेली आहे. भात पिकांचं एकूण 4097 हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. ऊस पिकाचं तब्बल 24,684 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. सोयाबीन पिकाचं 827 हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. तर भुईमुगाच्या एकूण 968 हेक्टर क्षेत्राला मोठा फटका बसलेला आहे. एकूण 31,268 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्याला अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसल्याचं हे चित्र आहे. आतापर्यंत 62,435 शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान झालेलं आहे.
मोठ्या प्रमाणात क्षेत्र असं आहे की जिथे पिकाच्या वरती फुटभर पाणी आहे, त्यामुळे ते पीक भुईमुग आणि सोयाबीनमध्ये फार मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. भात हे मुळात पाण्यातलं पीक आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये 7-8 इंचापर्यंत पाणी राहिलं तरीसुद्धा फारसं नुकसान होणार नाही, परंतु त्यापेक्षा खूप जास्त पाणी राहिलं तर नुकसान त्याच्यामध्ये सुद्धा होईल. आता पंचनामा करण्यासाठी आपल्या सगळ्या तालुक्यांमध्ये आदेश पण निघाले.
राज्यात अतिवृष्टीमुळे जवळपास 1,38,262 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचा यंदाचा पीक पाहणी अहवाल सादर करण्यात आला. त्यामध्ये ही माहिती समोर आली आहे. या अहवालानुसार राज्यात 1 जून ते 29 जुलै दरम्यान सरासरीच्या तुलनेत 130% पाऊस पडलेला आहे. एकूण 127 तालुके बाधित झाले असून 25 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसलाय. अतिवृष्टीचा भात, नाचणी, सोयाबीन, कापूस आणि भाजीपाल्याला सर्वाधिक फटका बसलेला आहे. यवतमाळच्या सेतू केंद्रातील सर्व्हर डाऊन असल्यामुळं ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे पीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांना देखील या ऑनलाईन प्रणालीचा फटका बसलाय. यासाठी पीक विमा योजनेची मुदत वाढवून द्यावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी केलेली आहे.
पीक विम्याचा लास्ट डे असल्यामुळे आज फार गर्दी आहे शेतकऱ्यांची, पण साईडमध्ये काही टेक्निकल इश्यू आहे आणि आज सर्व्हर डाऊन असल्यामुळे शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम येत आहे आणि आम्ही स्वतः हातबल आहे की साईट डाऊन असल्यामुळे आम्ही स्वतः काही करू शकत नाही. बट आम्ही त्यांचे फॉर्म वगैरे घेऊन ठेवलेले आहे. आज रात्रीपर्यंत आम्ही जो काही प्रयत्न रात्री 12 वाजेपर्यंत जो काही करायचा आहे तोपर्यंत साईट चालली तर आम्ही त्यांना मदत करूच, पण जर ते नाही झाली तर आम्ही स्वतः हतबल आहोत. जर साईट प्रॉपर चालली नाही तर आम्हाला त्यामध्ये काही करता येणार नाही.
आणि आता बातमी आहे पावसाची. संपूर्ण राज्यात पुढील 4 ते 5 दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. पुढील 2 ते 3 दिवस कोकण विभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागाने हा अंदाज वर्तवला आहे. पुढचे काही दिवस नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन देखील हवामान खात्यानं केलेलं आहे. राज्यात जुलै महिन्यात 138% पुणे वेधशाळेची ही माहिती आहे. राज्यात सरासरीपेक्षा जास्त मुसळधार पाऊस झाल्याची नोंद आहे. राज्यातील अनेक धरणं 90% भरलेली आहेत.
सर्वसाधारणतः संपूर्ण राज्यामध्ये आपण जर का बघितलं तर पाऊस लार्ज एक्सेस, ज्याला आपण कॅटेगरी म्हणतो, एक्सेस किंवा लार्ज एक्सेस पाऊस जो आहे तो आपल्याकडे झालेला आहे. आणि पूर्वानुमान असं आहे की पुढचे 2 ते 3 दिवस एकंदरच कोकणामध्ये आणि मध्य maharashtra मध्ये परत एकदा आपल्याला काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये पण काही ठिकाणी पाऊस असेल.
आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा.
सांगलीच्या शिराळा तालुक्यातल्या चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढलेला आहे. धरण क्षेत्रात गेल्या 24 तासात 73 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर धरणाच्या पाणी साठ्यात वाढ होऊन धरण 85% भरलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाकडनं वारणा नदी पात्रामध्ये सुरू असलेल्या विसर्गात वाढ करण्यात आली. 8,000 क्युसेक असणारा विसर्ग आता 11,000 क्युसेक करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. पुणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारी धरणं 100% भरायला सुरुवात झाली आहे. मुसळधार पावसामुळे धरणातील पाणी साठा झपाट्यानं वाढतोय. त्यामुळे आता पुणेकरांची वर्षभराची पाणी चिंता मिटणार आहे. उजनी धरण 50% अधिक भरलेलं आहे. अवघ्या 5 दिवसात उजनी धरणात 27.59 TMC पाणी जमा झालेलं आहे. उजनीत एकूण 91.64 TMC इतका पाणी साठा जमा झाला. आता उजनी धरण 100% भरण्यासाठी केवळ 26 TMC पाण्याची गरज आहे. दक्षिण रायगडमध्ये रात्रीपासून जोरदार पाऊस कोसळतोय. पावसामुळे सावित्री नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. दस्तुरी नाका भागात पाणी शिरायला सुरुवात झाली. शासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. वाशिममध्ये मुसळधार पावसामुळे अडाण काटेपूर्णा नदीसह अनेक नदी नाल्यांना पूर आला. यामुळे सखल भागातही पाणी साचलेलं आहे. मात्र पावसामुळे पिकांचं देखील नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. पावसाळ्याचे 2 महिने संपलेत. आकडेवारीनुसार मराठवाडा विभागात 59% पाऊस झालाय. मात्र नद्या आणि धरणं अजूनही कोरडीच असल्याचं चित्र आहे. त्यात आता पुढील 22 दिवस पावसाचा खंड राहण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेला आहे. त्यामुळे मराठवाड्यात चिंतेची परिस्थिती आहे.